Big Boss मराठीच्या घरात सध्या फॅमिली वीक स्पेशल टास्क चालू आहे. या आठवड्यात सर्व स्पर्धकांच्या घरातील सदस्य त्यांना भेटायला बिग बॉसच्या घरात येत आहेत. आजच्या एपिसोडमध्ये निक्कीच्या आईची घरात एंट्री होणार आहे. nikki tamboli व तिच्या आईच्या भेटीचा प्रोमो नुकताच colors Marathi वाहिनीने शेअर केला आहे. यात निक्की तिचं आणि अरबाजचं नातं संपलं असं म्हणताना दिसत आहे. निक्कीची आई प्रमिला तांबोळी म्हणाल्या की अरबाजचा साखरपुडा झाला आहे, जे त्याने केलं ते बरोबर नाही. यानंतर निक्की भडकते. अरबाज आणि निक्कीचं जे होतं ते आता संपलं. ते त्याचे सगळे कपडे गोळा करते, एका पिशवीत ठेवते आणि बिग बॉसला म्हणते की अरबाजचे कपडे आहेत ते फेकून द्या. यानंतर खरंच अरबाजचा साखरपुडा झाला आहे का अशा चर्चा होऊ लागल्या होत्या. आता यावर अरबाजने स्वतः प्रतिक्रिया दिली आहे. अरबाज पटेलने त्यांच्या इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ क्लिप शेअर करून या प्रोमोवर स्पष्टीकरण दिलं आहे. अरबाज म्हणतो की मी आता colors Marathi वाहिनीवर बिग बॉस मराठीचा प्रोमो पाहिला. बिग बॉसच्या घरात निक्कीच्या आई आल्या होत्या. त्या म्हणाल्या की लोक म्हणतायत की अरबाजचा साखरपुडा झाला आहे, पण तसं काहीच नाही. माझा साखरपुडा झालेला नाही, लग्नही झालेलं नाही. या सगळ्या अफवा आहेत, या खोट्या गोष्टी पसरवल्या जात आहेत, पण असं काहीच नाही. निक्कीला खरं काय ते माहीत नसल्याने ती रिॲक्ट होणारच, त्यामुळे तुम्ही लोक टेन्शन घेऊ नका. जर माझी आणि निक्कीची भेट होईल तर मी तिला सगळं सांगेन. जर तिने समजून घेतलं तर चांगली गोष्ट, नाहीतर नाही. पण या सगळ्या फक्त अफवा आहेत, माझा साखरपुडा झालेला नाही, असं अरबाज पटेलने हा व्हिडिओ शेअर करत म्हटलं आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल मराठी वोटला सबस्क्राईब करायला विसरू नका.